अलख जगाओ, अलख जगाओ, गाव गाव में सहज कृषी फैलाओ. सहजयोग, सहज कृषी एक आधुनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. चैतन्याच्या शक्तीने शेती अधिक समृद्ध आणि शाश्वत. सर्व सहजयोगी बंधू भगिनींना जय श्री माताजी. आजच्या या विशेष सादरीकरणात हे आपण पाहणार आहोत की अध्यात्माच्या शक्तीने आणि सहजयोगाच्या माध्यमातून आपण आपली पारंपरिक शेती कशी अधिक प्रगत, नफा देणारी आणि सुखकारक बनवू शकतो. सहजयोग आणि सहज कृषी. सहजयोग हे केवळ ध्यान नसून ती एक जीवनशैली आहे, जी आपल्याला निसर्गाशी आणि स्वतःशी जोडते. हे आत्मसाक्षात्काराचे सोपे आणि विनामूल्य तंत्र आहे. चैतन्य शक्ती. परमेश्वरी शक्तीची अनुभूती म्हणजे चैतन्य. ही शक्ती सजीव आहे आणि ती वनस्पती, प्राणी आणि जमीन यांच्यावर सकारात्मक परिणाम करते. सहज कृषी. चैतन्याच्या शक्तीचा वापर करून शेती करणे म्हणजे सहज कृषी. यामुळे रासायनिक खतावरील अवलंबित्व कमी होऊन उत्पादन वाढते. शेतकरी आणि निसर्ग यांचे नाते. निसर्गाचा पुत्र. शेतकरी हा केवळ अन्नदाता नसून तो निसर्गाचा रक्षक आणि पुत्र आहे. त्याचे जीवन मातीशी जोडलेले असते. कष्ट आणि संयम. उन्हातान्हात कष्ट करणे, पावसाची वाट पाहणे आणि पिकांची मुलाप्रमाणे काळजी घेणे ही शेतकऱ्याची तपश्चर्याच आहे. अवलंबित्व. शेती ही पूर्णपणे निसर्गचक्रावर, पंचमहाभूतावर आणि ऋतूंवर अवलंबून असते. त्यामुळे निसर्गाचे संतुलन राहणे. निसर्गाची कृपा. वेळेवर पाऊस, योग्य हवामान आणि नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळणे अत्यंत गरजेचे आहे. पावसाचे संतुलन. अतिवृष्टी किंवा दुष्काळ या दोन्ही संकटावर मात करण्यासाठी निसर्गाचे संतुलन हवे. मनाची शक्ती. शेतकऱ्याचे मन शांत, सकारात्मक आणि भीतीमुक्त असणे हे शेतीच्या यशासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. सुपीक जमीन. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा कस कमी होत आहे. तो पुन्हा नैसर्गिकरित्या वाढवणे आवश्यक आहे. पाण्याची उपलब्धता. पिकाच्या वाढीसाठी मुबलक आणि शुद्ध पाण्याची शाश्वती हवी.
सहजयोग एक परिचय, स्थापना आणि महत्त्व. 5 मे 1970 रोजी नारगोळ येथे श्री माताजी निर्मला देवी यांना आत्मसाक्षात्कार प्राप्त झाला. त्यांनी जगभरातील लाखो लोकांना आत्मसाक्षात्काराची अनुभूती दिली आहे. सहज कृषी प्रयोगाची सुरुवात सर्वप्रथम 1982-83 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी येथे झाली. सहज म्हणजे तुमच्यासोबत जन्मलेली आणि योग म्हणजे ईश्वराशी मिलन. ही एक अत्यंत सोपी, विनामूल्य आणि अनुभवावर आधारित पद्धत आहे, जी कोणत्याही धर्माचा किंवा जातीचा व्यक्ती करू शकतो. कुंडलिनी शक्ती, आपली सुप्त ऊर्जा. आध्यात्मिक शरीराची रचना. आपल्या प्रत्येकाच्या शरीरात पाठीच्या कण्याच्या खाली त्रिकोणाकार अस्थिमध्ये 3.5 वेटोळे घालून एक सुप्त शक्ती बसलेली असते, जिला कुंडलिनी म्हणतात. ही आपली आध्यात्मिक माता आहे. जेव्हा ही शक्ती जागृत होते, तेव्हा ती आपल्या सात चक्रांना भेदून वर जाते आणि त्यांचे पोषण करते. कुंडलिनी जागृतीमुळे आपले शरीर, मन आणि भावना शुद्ध होतात आणि आपल्याला आंतरिक शांतता मिळते. सहस्रार चक्र आणि आत्मसाक्षात्कार. योग, जीवात्मा आणि परमात्मा यांचे मिलन. जेव्हा कुंडलिनी शक्ती आपल्या आज्ञाचक्राच्या वर असलेल्या सहस्रार चक्राला भेदून बाहेर येते, तेव्हा आपली वैयक्तिक चेतना त्या विश्वाच्या परमचैतन्याशी एकरूप होते. या अवस्थेत आपल्याला आत्मसाक्षात्कार प्राप्त होतो. मनातील अनावश्यक विचार थांबतात आणि आपण विचारविरहित जाणीव या शांत अवस्थेत प्रवेश करतो. चैतन्य म्हणजे काय? परमेश्वरी लहरीचा अनुभव. आत्मसाक्षात्कार. आपल्या हाताच्या तळव्यावर आणि टाळूवर थंड किंवा कोमट हवेची झुळूक जाणवते, यालाच चैतन्य लहरी म्हणतात. हे चैतन्य म्हणजे केवळ कल्पना नसून ती एक जिवंत वैश्विक ऊर्जा आहे, जी सृष्टीचे सर्व कार्य करते. ही ऊर्जा संतुलन, आरोग्य आणि शुद्धता प्रदान करते. याच ऊर्जेचा वापर करून आपण सहज कृषी करतो.
निसर्गासाठी चैतन्याचे महत्त्व. पंचमहाभूतांचे संतुलन. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे पाचही घटक चैतन्याला प्रतिसाद देतात. चैतन्यामुळे निसर्गातील असंतुलन दूर होते. जमिनीची ऊर्जा. चैतन्यामुळे जमिनीची नकारात्मकता नष्ट होऊन तिची उत्पादकता वाढते. पाण्याची स्मरणशक्ती. पाण्यावर चैतन्याचा संस्कार केल्यास त्याचे रेणू बदलतात आणि ते पाणी पिकांसाठी अमृत समान होते. सहज कृषी एक क्रांती. अध्यात्म आणि विज्ञान यांचा संगम. सहज कृषी ही पूर्णपणे चैतन्य आधारित शेती पद्धत आहे. हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. यात आपण बियाणे, पाणी आणि जमीन यांच्यावर चैतन्याचे संस्कार करतो. हे तंत्रज्ञान पूर्णपणे मोफत आहे आणि कोणत्याही रासायनिक खतांचा पर्याय म्हणून नव्हे, तर त्यांना पूरक आणि कालांतराने पर्याय म्हणून वापरले जाऊ शकते. सहज कृषीच्या तीन सोप्या आणि महत्त्वाच्या पायऱ्या. 1. पाणी. पाण्यावर चैतन्याचे संस्कार करून ते चैतन्यित जल बनवणे आणि पिकांना देणे. 2. पेरणी बियाणे. पेरणीपूर्वी बियाणामध्ये सुप्त असलेली ऊर्जा ध्यानामध्ये जागृत करणे. 3. ध्यान. दररोज शेतात जाऊन ध्यान करणे आणि पिकांना प्रेम व सकारात्मक ऊर्जा देणे. पायरी 1. चैतन्यित पाणी. <clears throat> पाण्यावर संस्कार करण्याची पद्धत सहजयोग ध्यानाद्वारे आपल्या हातातून वाहणाऱ्या चैतन्याचा वापर करून पाण्याला चैतन्यित केले जाते. पाण्याचा हंडा समोर ठेवून काही वेळ आपले हात त्यावर धरावेत. श्री माताजींच्या फोटोसमोर ठेवलेले पाणी किंवा ध्यानानंतरचे पाणी म्हणजे चैतन्यित पाणी. हे पाणी पिकांना सिंचनासाठी किंवा फवारणीसाठी वापरल्यास पिकांची वाढ जोमाने आणि कीड लागत नाही. पायरी 2. बियाणांना चैतन्य देणे. बीज प्रक्रिया आणि महत्त्व. पेरणीपूर्वी बियाणे श्री माताजींच्या फोटोसमोर ठेवून ते चैतन्यमय करून घ्यावे. या प्रक्रियेमुळे बियाणांची सुप्त ऊर्जा जागृत होते. अशा बियाणांची उगवण क्षमता खूप जास्त असते आणि त्यातून येणारी रोपे अत्यंत सशक्त आणि निरोगी असतात.
पायरी 3, शेतात सामूहिक ध्यान. शेतकऱ्याने शक्य असल्यास दररोज आपल्या कुटुंबासह शेतात जाऊन कमीत कमी 10 मिनिटे ध्यान करावे. ध्यान करताना आपले हात जमिनीकडे सोडून पृथ्वी मातेची कृतज्ञता व्यक्त करावी आणि तिला शुद्ध होण्याची विनंती करावी. यामुळे जमिनीत चैतन्य प्रवाहित होते आणि जमिनीचा थकवा दूर होतो आणि आपण आणि शेतातील वातावरण शुद्ध व पवित्र होते. जमिनीच्या आरोग्यावर होणारे परिणाम. जमिनीचे पुनरुज्जीवन. जमिनीचा पोत सुधारतो आणि ती मऊ व भुसभुशीत होते. जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीव आणि गांडुळांची संख्या नैसर्गिकरित्या वाढते, त्यामुळे जमीन जिवंत होते. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि क्षाराचे प्रमाण कमी होऊन pH संतुलित होतो. पिकांचे आरोग्य आणि जोमदार वाढ. सशक्त आणि निरोगी पिके. झाडांची मुळे खोलवर जातात आणि खोड मजबूत होते, यामुळे पिके पडत नाही. पानामधील क्लोरोफिलचे प्रमाण वाढते, त्यामुळे पिके अधिक हिरवीगार आणि तजेलदार दिसतात. पिकांची नैसर्गिक रोगप्रतिक्रिया शक्ती वाढल्यामुळे रोगराई आणि किडीचा प्रादुर्भाव अत्यंत कमी होतो. उत्पादनात भरीव वाढ. पारंपरिक शेती आणि सहज कृषीची शेती. सहज कृषीमध्ये साधारण 30% वाढ होते. देशभरातील अनेक शेतकऱ्यांना असा प्रत्यक्ष अनुभव आहे की सहज कृषीमुळे उत्पादनात 10 ते 30% वाढ झाली आहे. केवळ संख्याच नाही, तर फळांचा आकार, नैसर्गिक चव आणि साठवणूक क्षमता यातही प्रचंड सुधारणा दिसून आली आहे. रासायनिक खतांचा वापर कमी, आर्थिक बचत आणि आरोग्याचे <clears throat> रक्षण. पिकांची नैसर्गिक वाढ होत असल्यामुळे महागड्या रासायनिक खतांची आणि कीटकनाशकांची गरज भासत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होतो आणि नफा वाढतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला, आपल्या मुलांना आणि समाजाला रसायनमुक्त, विषमुक्त आणि पौष्टिक अन्न खायला मिळते. पाण्याची बचत आणि योग्य नियोजन. 30% पाण्याची थेट बचत. सहज कृषीमुळे जमिनीत ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता, मॉइश्चराईज रिॲक्शन वाढते. त्यामुळे पिकांना वारंवार पाणी देण्याची गरज लागत नाही आणि कमी पाण्यातही शेती होते.
मन शांत असेल तर कार्य दिव्य होते. परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी. नियमित ध्यानामुळे शेतकऱ्यांचा मानसिक ताण, चिंता आणि नैराश्य कमी होते. जेव्हा शेतकरी आनंदी आणि समाधानी असतो, तेव्हा त्याच्या हातून घडणारी शेती ही सात्विक आणि समृद्ध असते. त्यामुळे शेतकरी आत्महत्याचे प्रमाण कमी होणे शक्य आहे. आवाहन: सहजयोग हे एक वरदान आहे, जे आपले मन, शरीर आणि आपली शेती या तिन्ही स्तरावर सुधारणा घडवून आणते. आम्ही सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपले शेताच्या एका लहान तुकड्यावर सहज कृषीचा प्रयोग करून पाहावा. फक्त 10 मिनिटे ध्यान आणि प्रेमाने केलेली शेती काय चमत्कार करू शकते याचा अनुभव आपण स्वतः घ्यावा. जय श्री माताजी.